नमस्कार, माझं एक गाणं आहे, पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर ऐकूया, पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा एक गाणं. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा, सोनं करा, सोनं करा, आलेल्या संधीचं सोनं करा. सहजासहजी संधी मिळत नाही, चालून आलेल्या संधीचं सोनं करा, सोनं करा, सोनं करा, चालून आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. आपला देश आपली माणसे, भाषण करा तुम्ही छानसे. आपला देश आपली माणसे, भाषण करा तुम्ही छानसे. भयभीती शंका आशंका दूर करा, दूर करा, दूर करा. भयभीती शंका आशंका दूर करा. धैर्य ठेवा थोडेसे, खडखड बोलता येईल छानसे. प्रयत्न करा, प्रयत्न करा, पुन्हा पुन्हा तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न करा, प्रयत्न करा, पुन्हा पुन्हा तुम्ही प्रयत्न करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. वाचन करा, लिखाण करा, थोडंसं तुम्ही मनन चिंतन करा. वाचन करा, लिखाण करा, थोडंसं तुम्ही मनन चिंतन करा. निरीक्षण करा, थोडंसं तुम्ही निरीक्षण करा. छान छान तुम्ही भाषण करा, छान छान तुम्ही भाषण करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. काही अवघड नाही, काही लाजायचं नाही, काही अवघड नाही, काही लाजायचं नाही. नजर तेज ठेवा, मन स्थिर ठेवा, भीती वाटणार नाही. मन मोकळेपणाने बोला, संकुचितपणा वाटणार नाही. धाडस करा, धाडस करा, बोलायचं तुम्ही धाडस करा. धाडस करा, धाडस करा, बोलायचं तुम्ही धाडस करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. आवड ठेवा, जिद्द ठेवा, धाडस ठेवा, संयम ठेवा. आवड ठेवा, जिद्द ठेवा, धाडस ठेवा, संयम ठेवा. इच्छाशक्ती प्रगल्भ ठेवा, स्वतःवर तुम्ही विश्वास ठेवा. प्रयत्न करा, प्रयत्न करा, छान वक्ता बनण्याचा तुम्ही प्रयत्न करा. प्रयत्न करा, प्रयत्न करा, छान वक्ता बनण्याचा तुम्ही प्रयत्न करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. धाडस ठेवा, कौशल्य वाढवा, अभ्यास वाढवा, तयारी ठेवा. धाडस ठेवा, कौशल्य वाढवा, अभ्यास वाढवा, तयारी ठेवा. विचार तुमचे सुंदर ठेवा. निश्चय करा, निश्चय करा, पक्का तुम्ही निश्चय करा. निश्चय करा, निश्चय करा, पक्का तुम्ही निश्चय करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. लेख वाचा, पुस्तके वाचा, वेगवेगळे निरनिराळे तुम्ही ग्रंथ वाचा. लेख वाचा, पुस्तके वाचा, वेगवेगळे निरनिराळे तुम्ही ग्रंथ वाचा. चरित्र असो या आत्मचरित्र असो, सतत तुम्ही ते वाचा. वाचन करा, वाचन करा, नेहमी तुम्ही वाचन करा. वाचन करा, वाचन करा, नेहमी तुम्ही वाचन करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं तुम्ही सोनं करा. शहाणे तुम्ही, ज्ञानी तुम्ही, देशाचे खरे नायक तुम्ही. शहाणे तुम्ही, ज्ञानी तुम्ही, देशाचे खरे नायक तुम्ही. देशाचे भविष्य तुम्ही, भारताचे जबाबदार नागरिक तुम्ही. विचार कल्पनेचे मंथन करा, मंथन करा, मंथन करा, विचार कल्पनेचे मंथन करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा.
मनात तुमचं रंगमंच, विचार तुमचे शस्त्र. मनात तुमचे रंगमंच, विचार तुमचे शस्त्र. ज्ञान तुमची शक्ती, कला कौशल्य तुमची प्रेरणा शक्ती. विचार ज्ञानाची तडजोड करा, तडजोड करा, तडजोड करा, विचार ज्ञानाची तडजोड करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. विश्वासधैर्याची जोड लावून, योग्य सुसंगतपणाची तडजोड लावून, विश्वासधैर्याची जोड लावून, योग्य सुसंगतपणाची तडजोड लावून, गोड मधुर खंबीर संघर्षी शब्दांची सांगड घालून योग्य वक्ता बनण्याचा प्रयत्न करा, प्रयत्न करा, प्रयत्न करा, योग्य वक्ता बनण्याचा प्रयत्न करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. शिस्त सौंदर्याची जाणीव ठेवून हाताची योग्य हालचाल करून, शिस्त सौंदर्याची जाणीव ठेवून हाताची योग्य हालचाल करून, हावभाव भावना राग प्रेम गुणवत्तेची पारख करून तुमच्या विचारांचा प्रसार करा, प्रसार करा, प्रसार करा, तुमच्या विचारांचा प्रसार करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. परिस्थितीची जाणीव ठेवून शब्दांची योग्य माळ गुंफून, परिस्थितीची जाणीव ठेवून शब्दांची योग्य माळ गुंफून, प्रसंगस्थितीचा आढावा घेऊन शब्दांचा भडीमार करा, भडीमार करा, भडीमार करा, शब्दांचा भडीमार करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. सद्यस्थिती श्रोत्यांचे भान ठेवून मार्गक्रमण करा, मार्गक्रमण करा, मार्गक्रमण करा. सद्यस्थिती श्रोत्यांचे भान ठेवून मार्गक्रमण करा. तोलून मोपून शब्दांचा वापर करा. सोनेरी शब्दात व्याख्यान करा, व्याख्यान करा, व्याख्यान करा. तुमचे अस्तित्व तुम्हीच निर्माण करा, निर्माण करा, निर्माण करा. तुमचे अस्तित्व तुम्हीच निर्माण करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. सहजासहजी संधी मिळत नाही, चालून आलेल्या संधीचं सोनं करा, सोनं करा, सोनं करा, आलेल्या संधीचं सोनं करा, चालून आलेल्या संधीचं सोनं करा. पुढे चला रे पुढे चला, आलेल्या संधीचं सोनं करा. अशा प्रकारे गाणं होतं. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करू विसरू नका. धन्यवाद.